नमस्कार मित्रांनो मी राजशेखर परवाने आपण पाहतात रायगड टुडे मराठी आज दिनांक नऊ ऑगस्ट रोजी कर्जत मध्ये बाळासाहेब भवन या शिवसेनेच्या मध्यवर्ती कार्यालयामध्ये शिवसेनेचे विद्यमान आमदार शेठ थोरवे यांच्या मार्फत पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं येत्या अठरा ऑगस्टला म्हणजे रविवार दिनांक अठरा ऑगस्ट रोजी आमदार शेठ थोरवे फाउंडेशनच्या मार्फत नोकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे कर्जत खालापूर मतदारसंघामधील बेरोजगार तरुण व तरुणींना या नोकरी मेळाव्यामध्ये रोजगार म्हणजेच नोकरी दिली जाणार आहे या रोजगार मेळाव्यामध्ये म्हणजे नोकरी मेळाव्यामध्ये नामांकित कंपन्या तसेच नामांकित बँका तसेच अनेक मोठे उद्योग समूह जे असणार आहेत ते या नोकरी मेळाव्यामध्ये असणार आहेत व या नोकरी मेळाव्यामार्फत कर्जत खालापूर मतदारसंघातील तरुण तरुणींना नोकऱ्यांचं वाटप करण्यात येणार आहे कसा असणारे हा नोकरी मेळावा आणि कशा पद्धतीने या नोकरी मेळाव्यामध्ये कर्जत खालापूर मतदारसंघातील तरुण तरुणींना नोकऱ्या दिल्या जाणार आहेत या संदर्भात संपूर्ण माहिती घेण्यासाठी आज दिनांक नऊ ऑगस्ट रोजी बाळासाहेब भवन कर्जत येथे तालुक्यातील पत्रकार प पत्रकारांना आमंत्रित करून या संदर्भातील माहिती ही कर्जत खालापूर मतदारसंघातील संपूर्ण जनतेपर्यंत पोहोचवावी म्हणून पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं आपण पाहूया या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना आज महेंद्र शेठ थोरवे यांनी या नोकरी या मेळाव्या संदर्भात काय माहिती सांगितलेली आहे उपस्थित असलेले सर्वच पत्रकार बंधू भगिनींच मी आमदार महेंद्र शेठ थोरवे त्यांच्या वतीनं या, या बाळासाहेब भवन जनसंपर्क कार्यालयामध्ये मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले प्रिंट मीडिया डिजिटल मीडिया युट्यूब चॅनल अधिकृत सगळेच चॅनलचे सर्वच पत्रकार बांधव आपल्या सगळ्यांच मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करू आजच्या या पत्रकार परिषदेचा मुख्य उद्देश आहे की दिनांक रविवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आपल्या या कर्जत कलापूर मतदारसंघातील युवकांना तरुणांना नोकरी मिळाव्याच्या माध्यमातून नोकरी मिळण्याकरिता सहकार्य हे आमदार महेंद्र दोन्ही फाउंडेशन आणि कर्जत कलापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र महेंद्रशेठ थोरवे यांच्या वतीनं दिला जाणार आहे आणि हा भव्य दिव्य नोकरी मिळावा कर्ज येथे पार पडणार आहे त्याचं ठिकाण आपल्याला सांगितलं जाईलच आमदार साहेबांच्या वतीनं आणि या निमित्ताने आपल्याशी चर्चा करण्यासाठी आणि संवाद साधण्यासाठी आयोजित केलेली ही पत्रकार परिषद आणि या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने आपण सर्व उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे स्वागत आणि मनपूर्वक आभार आहे आणि पहिल्यांदा प्रथमतः मी उपस्थित सर्वच रोजगार मेळावा ज्यांच्या वतीनं येथे होणार आहे ते आमदार साहेबांच्या उपस्थितीमध्ये आणि अध्यक्षतेखाली उपस्थित असलेल्या सर्वच पदाधिकारी यांच्यामध्ये रोजगार मुळ्याच ओपनिंग आजच्या दिवशी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केला जाणार आहे तरी उपस्थित सर्वच विनंती की आपण आपण आपल्या शहरच्या ठिकाणी उभं राहू आपण त्या रोजगार मिळवायच्या निमित्ताने आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्या चोखरी कर साहेब सारे आपण सारेजण या पत्रकार परिषदेला उपस्थित आहात आज या ठिकाणी जी पत्रकार परिषद आपण घेत आहोत अडीच वर्षापूर्वी जगावर देशावर राज्यावर आपल्या मतदारसंघावर सारखा महाभयंकर संकट आलं आणि या कोविडच्या संकटामध्ये अनेक तरुणांच्या नोकऱ्या गेल्या बेरोजगारी वाढली ही जी पॅन्डॅमिक सिच्युएशन संपूर्ण जगामध्ये वळवली गेली त्यानंतर आपल्या मतदारसंघामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात बेरोजगारीचं प्रमाण वाढलेलं होतं आणि त्या संदर्भात सातत्याने दोन ते अडीच वर्ष मी प्रयत्न करत होतो की आता मार्ग कसा काढायचा आणि मग आपल्या संपूर्ण मुंबई असेल उपमु उपनगर असेल मुंबईच आणि आपला मतदारसंघ पुन्हा असेल या संपूर्ण आजूबाजूच्या परिसरातून सगळ्याच संकट्यांशी आम्ही या संदर्भात चर्चा केली आणि मग आपण आज या ठिकाणी तुमच्या सगळ्यांसमोर या ठिकाणी आज आपण जाहीर करत आहोत की येत्या अठरा ऑगस्ट रोजी आपण कर्ज देते भव्य दिव्य असा नोकरी मिळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे या नोकरी मेळाव्यातून जवळजवळ दहा हजाराचं ओपनिंग आतापर्यंत आपण या ठिकाणी तरुण तरुणींना या ठिकाणी संधी उपलब्ध करून देणार आहोत जवळजवळ पन्नास ते सत्तर कंपन्यांनी आतापर्यंत राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कंपन्यांनी ह्याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि म्हणून माझी कर्जत मतदारसंघातील तरुणांना विनंती आहे की आपण आपला बायोडाटा या ठिकाणी आपण घेऊन यायचं आहे आणि ही आपल्या तरुणांसाठी एक मोठी संधी आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे आणि एक नामांकित कंपन्या त्याच्यामध्ये आहेत बजाज असेल टाटा मोटर्स असेल महिंद्रा असेल यासारख्या कंपन्या आहेत आय सी आय सी आय बँक आहेत एक्सिस बँक आहेत या सगळ्या बँका सुद्धा आपण त्याच्यामध्ये समाविष्ट केलेल्या आहेत आणि या नोकरी मिळाव्याचं वैशिष्ट्य म्हणजे पाचवीचे ग्रॅज्यु ग्रॅज्युएशन करत असणाऱ्या सगळ्या बेरोजगार तरुणांना याच्यात संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे आणि म्हणून ही आपल्या मतदारसंघातील तरुणांसाठी एक मोठी संधी आपण उपलब्ध करून दिलेली आहे या माध्यमातून मी माझ्या सगळ्या पत्रकार बंधूंना या ठिकाणी सांगेन की दोन वर्षामध्ये प्रचंड नुकसान अडीच वर्षामध्ये जे कंपन्यांमध्ये झालेलं होतं इंडस्ट्रीमध्ये झालेलं होतं आणि त्या माध्यमातून अनेक तरुणांच्या नोकऱ्या केलेल्या होत्या ह्या माध्यमातून तो एक मोठा आपला प्रयत्न असणार आहे की या तरुणांना पुन्हा एकदा आपल्याला नोकरीची संधी आपण या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत आपल्या साऱ्यांना कल्पना आहे की कर्जत तालुका हा ट्रायबल भाग आहे ग्रीन बेल्ट आहे या ठिकाणी कोणत्याही प्रकारची इंडस्ट्री या ठिकाणी नाही आहे खलापूर जर सोडलं तर मध्ये अशी इंडस्ट्री परिस्थिती या ठिकाणी इंडस्ट्रीय नसल्यामुळे अनेक तरुणा या ठिकाणी बेरोजगार होते परंतु या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर आम्ही साऱ्यांनी कर्जतकरांना या ठिकाणी पर्यटनाला चालना दिलेली आहे पर्यटक आपल्याकडे वाढला पाहिजे जसं आपण म्हणतो की अतिथी देव हो ही आपली हिंदू संस्कृतीची संकल्पना आहे आणि त्याच पद्धतीने मी माझ्या कर्जतकरांना सांगितलं की आपण येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला या ठिकाणी अतिथी देव हो म्हणून त्याचा सन्मान केला पाहिजे त्यांना आपण तसा पाहुचार दिला पाहिजे आणि ह्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीने कर्जाचं इन्फ्रास्ट्रक्चर आपण जर मागील पाहिलं असतं तर फार दुरावस्था सगळ्या रस्त्यांची या ठिकाणची होती आणि मग या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर सरकारच्या माध्यमातून आपण हे सारे रस्ते काही कॉन्क्रिटीकरण असतील डाबरिकरण असतील जे दळणवळणची व्यवस्था आहे ती सक्षम केली इन्फ्रास्ट्रक्चर आपण प्रॉपर तयार केलं आणि मग डेव्हलपमेंटला प्राधान्य देण्यासाठी रेड कार्पेट आपण इन्फ्रास्ट्रक्चरच्या माध्यमातून या पाच वर्षामध्ये आपण उभं केलं आणि मग आता खऱ्या अर्थाने कर्जतमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात रोजगाराची संधी आपण ह्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेले मोठे प्रोजेक्ट आपलं या ठिकाणी घेत आहेत रेडिशन आता हॉटेल्स फाईव्ह स्टार हॉटेल्स या ठिकाणी आलेले आहेत मोठे प्रोजेक्ट या ठिकाणी आलेले आहेत आणि मग हे पर्यटनाच्या माध्यमातून ही एक मोठी संधी आपल्या तरुणांना या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे जवळजवळ कर्जतमध्ये तीन हजार पाचशे फार्म हाऊस रिसॉर्ट या ठिकाणी एक एकत्रपणे एक युनिट तयार करून उभे आहे या माध्यमातून हो मिनिमम प्रत्येक फार्म हाऊस या छोट्या मोठ्या रिसॉर्टवर आपण जर पाहिलं चार जरी युवकांना त्या ठिकाणी आतापर्यंत रोजगार मिळाला असं आपण जरी पकडलं तर कमीत कमी चौदा हजार ते पंधरा हजार तरुणांना त्या ठिकाणी रोजगाराची संधी उपलब्ध करून दिलेली आहे आणि म्हणून दोन हजार अकरा ते दोन हजार तेवीसपर्यंत आतापर्यंत आपण पाहिलं की प्रत्येक वर्षी कलेक्टरांकडनं कर्जत हा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असताना सुद्धा एकशे चव्वेचाळीस कलम लागू करायचे आणि एकशे चव्वेचाळीस कलम लागू केला की पर्यटक यायचं बंद होऊन जायचं यावर्षी आम्ही तो निर्णय घेतला की एकशे चव्वेचाळीस कलम न लावता पर्यटकांना मध्ये येण्यासाठी संधी द्या पर्यटनाच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी कर्जतचा विकास करता येईल जसं आपण जगभरामध्ये फिरतो जगभरात पण फिरत असताना आम्ही फिरत असताना आमच्या लक्षात आलं की अनेक इंग्लंड पासून अनेक देशांची अर्थव्यवस्था जी आहे ही पर्यटनावर चालत आहे त्या देशाची अर्थव्यवस्था पर्यटनावर चालत असेल तर माझा कर्जत तालुका हा ग्रीन झोन बेल्ट आहे ता या तालुक्यामध्ये पर्यटनाला आपण संधी दिली तर भविष्यामध्ये मोठ्या रोजगाराची संधी आपल्याला या ठिकाणीच कर्जत तालुक्यामध्ये कर्जतच्या स्थानिकांना त्या ठिकाणी उपलब्ध होईल आणि ही दूरदृष्टी ठेवून आपण या मतदारसंघामध्ये या कर्जत तालुक्यासाठी काम उभं केलं आणि आज मला सांगायला अभिमान वाटतोय की कर्जतमध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटक या ठिकाणी येत आहेत आणि या माध्यमातून रोजगारची संधीसुद्धा आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यायला सुरुवात झालेली आहे अशा पद्धतीने हा ऐतिहासिक असा आपण नोकरी मिळावा या ठिकाणी अठरा ऑगस्टला या ठिकाणी आपण घेत आहोत आणि या नोकरी मेळाव्याच्या माध्यमातून

फाउंडर डायरेक्टर युवा मॅनेजमेंट प्रायव्हेट लिमिटेड ऍक्च्युअली आमदार साहेब गेल्या सहा महिन्यापासून आमच्या संपर्कात होते आणि त्यांचं म्हणणं होतं की कर्जत खालापूर मधला जो तरुण आणि तरुणीचा जो वर्ग आहे यांना आपल्याला यांना काहीतरी काम द्यायचं आणि दुसरी गोष्ट असं होतं की इथला जो क्राऊड आहे म्हणजे इथले जे मुलं मुली आहेत यांची काम करण्याची चिकाटी जरा वेगळी आहे पश्चिम महाराष्ट्रापेक्षा आणि मग मी सहा महिन्यापासून जरा सर्वे केला बाकीच्या कंपन्यांमध्ये आम्हाला एक सगळेमध्ये आम्हाला एक दिसलं की इथला जो मुलगा किंवा मुलगी आहे यांना जो प्रिमास लागतो हा शंभर किलोमीटरच्या आसपासला जो नवी मुंबई असेल खालापूर असेल किंवा आपलं आपलं पनवेल असेल या सगळ्या कंपन्यांमध्ये जर यांना आपण प्लेस केलं तर हे डेफिनेटली तिथे दे काम करू शकतात आणि मग साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मी सर्वे केला आणि मागच्या आठवड्यापर्यंत आम्हाला कमी कमी नऊ ते साडेनऊ ह्या ओपनिंग आम्हाला आल्या कर्जदानी आणि होता आणि साहेबांनी हे पण सांगितलं फक्त आपल्याला नोकरी मिळावा घ्यायचा नाही आहे नोकरी मिळावं झाल्यानंतर आपण नोकरी मार्गदर्शन केंद्र इथे स्थापन करणार आहोत म्हणजे इथून पुढे प्रत्येक मुला मुलीला जर जॉब पाहिजे असेल तर आमदार महिंद्र थोडे साहेबांच्या ऑफिस करायचा सा। आणि साहेबांची एक संकल्पना आम्हाला खूप आवडली की साहेबांनी प्रश्न उद्भवला की नोकरी मिळावी खरंच सर्व घेतात त्या दिवशी पन्नास टक्के मुलांना जॉब लागतो पन्नास टक्के मुला मुलींच काय त्यांनी हा प्रश्न आम्हाला विचारला त्याच्यावर आमचं सोल्युशन होतं कारण ज्यावेळेस आम्ही विदर्भात जॉबफे केला गडकरी साहेबांना त्यावेळेस आम्ही संकल्पना थोरे साहेबांना एकच सांगितलं की आपल्याकडे आलेला जॉबफेअरला आलेला प्रत्येक मुलगा किंवा मुलगी रिकाम्या हाती रिटर्न जाणार नाही आता पन्नास टक्के सपोज पाच हजार मुलं आपल्याकडे आले आपण दोन अडीच हजार मुलांना त्या दिवशी विथ ऑफर लेटर बाकीच्या मुला मुलां मुलींना ते त्या दिवशी देणार पण काय होतं पन्नास टक्के मुलं म्हणतात की आम्हाला साहेबांनी बोलवलं आमचे इंटरव्ह्यू घेतले आमचं सिलेक्शन झालं नाही तर साहेबांना त्याच्यासाठी एक दिली साहेबांनी सांगितलं माझ्याकडे आलेला जॉब परत जाणार नाही त्याच्यासाठी त्यांनी जॉब कार्ड लॉन्च केला ही जॉब कार्ड ची कॉन्सेप्ट अशी आहे अशा प्रकारचं एक जॉब कार्ड आहे ह्या जॉब कार्डची संकल्पना अशी की ज्या मुलांचं त्या दिवशी सिलेक्शन होणार नाही त्या मुलांनी हे कार्ड घ्यायचं याच्या साईडला एक नंबर दिलेला आहे आणि साहेबांचं याच्यामध्ये पत्र आपल्याला बँकेच एटीएम कार्ड त्या मुलाला असे असं एक पत्र पत्र आणि एक जॉब कार्ड मिळेल हे जॉब कार्ड भेटल्यानंतर त्या मुलाने ते स्कॅन करायचं स्कॅन केल्यानंतर साहेबांची वेबसाईट ओपन होईल ओपन झाल्यानंतर त्यांचा गुगल फॉर्म ओपन होईल त्या मुलाला त्या गुगल फॉर्म वरती फॉर्म भरायचं आपला बायोडाटा आणि बायोडाटा भरल्यानंतर त्याला पुढील सहा महिन्यासाठी प्रत्येक सोमवारी मंडेला प्रत्येक पाच कंपनीचे मेसेज त्याच्याकडे जाते त्याचे ओपनिंग त्याची सॅलरी त्याचा वॅकन्सी त्याचं प्रोफाईल आणि लोकेशन आणि विशेष म्हणजे त्या पर्टिक्युलर कंपनीची एच आरचे नंबर त्याच्यात असणार आहे त्या मुलाने त्या पाचपैकी एका कंपनीत सिलेक्ट करायची आणि त्या कंपनीत सिलेक्ट केल्यानंतर एच आरला कॉल करून इंटरचं टाइम टेबल ठेवायचं जा, आणि जाताना थोरसाहेबांच हे कार्ड घेऊन जायचं त्याचं जॉब कार्ड कारण हे जॉब कार्ड त्याला सेपरेट एकच मदत करणार त्याच्याकडे लिमिट पोटनंकर आहे आणि जेव्हा तो एच आरकडे जॉब कार्ड घेऊन जाईल तर एच आर त्याला फर्स्ट प्रायोरिटी देईल जॉबसाठी इंटरव्ह्यूसाठी तर ही त्याची जॉब कार्डची सिस्टम आहे म्हणजे जॉब नोकरी आलेल्या प्रत्येक मुलामुलीला हातात काही ना काही मिळणार हे आमदार साहेबांची संकल्पना आज आम्ही स्पष्ट केली आणि आमदार साहेबांनी जर स्वागत केलं आणि डेफिनेटली त्या दिवशी पण ज्या मुलांना जॉब कार्ड भेटणार नाही तर नोकरी मिळणार नाही त्यांना आपण हे जॉब कार्ड लक्ष देणार नाही तर अशा प्रकारे हे जॉबकार्डचे स्वरूप असणार आहे पण जर आपण पाहिलं तर हा समोर तुम्हाला क्यू आर कोड दिलेला आहे उमेदवारांना नोंदणी करण्यासाठी या क्यू आर कोडला स्कॅन करायचा आहे आणि स्कॅन करत असताना त्याच्यावरती डब्ल्यू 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 डॉट महेंद्र फर्व्हे दव चाळीचाळीस डॉट कॉम वेबसाईट इथे क्रिएट केलेली आहे या वेबसाईटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी हा क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर त्याला साहेबांचं पेज ओपन होईल त्या पेज ओपन झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी त्याची सर्व इन्फॉर्मेशन त्याच्यामध्ये भरायची आहे इन्फॉर्मेशन भरत असताना त्याला जो काही त्याचा एक्सपिरियन्स असेल प्रेशर असेल त्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये मेन्शन करायच्या आहेत आणि त्या मेन्शन केल्यानंतर जॉब फेअरच्या दिवशीचं जे लोकेशन आहे त्या लोकेशन साठी त्यांना इथून पुढे कॉल पण जातील आणि त्यांना पण जातील आणि त्याच्यानंतर आपल्या कर्जत स्टेशनवरून आणि इतर ठिकाणावरून मेन स्टेशनवरून विद्यार्थ्यांना म्हणजे उमेदवार जॉब फेअर येणार आहे या विद्यार्थ्यांना येण्या जाण्याची पण आपण बसेसची आणि गाड्यांची सोय केलेली आहे याच्यामध्ये जसं की आता साहेबांनी टाटा मोटर सारखी कंपनी असेल महिंद्रा असेल बजाज असेल मल्टीनॅशनल कंपन्या सर माझा प्रश्न असा आहे की आता जे विद्यार्थी बारावीपर्यंत ज्यांचं शिक्षण आहे ठीक आहे त्यांना ते इझिली जॉब काही ना काही क्लेरिकलमध्ये म्हणा किंवा कॉम्प्युटर ऑपरेटर म्हणून मिळून जाईल परंतु ज्यांचं शिक्षण फक्त दहावीपर्यंत असतं मग ते काहीतरी स्किल्ड वर्क करतात म्हणजे जसं ते फेक्त फॅब्रिकेशनचा कोर्स करतात टर्नर फिटरचा करतात किंवा इलेक्ट्रिशियनचा करतात म्हणजे जे हार्डवर्कची कामं आहेत ती ते करत असतात मग अशा लोकांसाठी सुद्धा जॉबची काही प्रोव्हिजन आहे का ऍक्च्युली पाचवी पास झालेला पासून आपल्याकडे वॅकन्सी आता काय झालं सांगितलं आणि पर्यावरणाशी खूप समतोल आहोत डेफिनेटली आपल्याकडे हॉटेल्स आहेत म्हणजे मध्ये आपल्या ह्या मुलांना आपण प्लेस करू शकतो इथून गोवा आपल्याला जवळ आहे काय म्हणजे ज्या मुलांना जर हॉस्पिटलची जो पार्ट आहे त्याच्यामध्ये पाचवी पाचशे पासेस आपली अनस्किल जे मुलं आहेत आपण त्यांना तिकडे सिक्युरिटी असेल त्याच्यामध्ये हे करू शकतो आणि यांची सॅलरी जी आहे सर महाराष्ट्र गव्हर्नमेंटने काय केले गार्ड बोर्डनुसार एक सॅलरीचा वेजेस ठेवलेला आहे तो आता स्टँडर्ड आहे मिनिमम पंधरा हजारापासून पुढे सॅलरी त्याच्यामुळे आपण त्या मुलांना तिथेच फेस करणार आहे